सर, आपले मतदान कोणाला करणार आहे?
आपलं मतदान भारतीताई कामडी, इंडिया आघाडीची शिवसेनेचे उमेदवार, आपले निशाणी मशाल आहे.
बरं, का?
अरे, आपण 2014ला, 2019ला मोदीने का वायदे केले होते?
बरोबर.
सिलेंडर स्वस्त करेल, सर्व स्वस्त करेल, तर कुठच्या कुठे नेऊन ठेवलंय? सिलेंडर हजार म्हणजे हजार पार नेलं आहे. महागाई केवढी बेसुमार वाढली. शेतकऱ्याच्या औषधावर टॅक्सेस लावलेत, खतावरती टॅक्स, सर्ववरती टॅक्स.
नक्कीच, नक्कीच.
हां.
ठीक आहे, सगळ्यांना सांगा, निशाणी मशाल आहे महाविकास आघाडीची. सगळे पक्ष आपण एकत्र लढत आहोत आणि सगळ्यांना तुम्ही सांगा की ह्यावेळेस मशाल चिन्हावर बटन दाबून उमेदवाराला विजयी करा.
नक्कीच, नक्कीच.
आपल्या भारतीय आपले ग्रामीण म्हणजे आदिवासी समाज, आपल्या घरातले उमेदवार आहेत ते.
नक्कीच.
बरोबर आहे? ओके.
नक्कीच. काशीनाथ दादा, तुम्ही काही काही बोलणार आहे?
पहिल्यांदा उद्धव साहेबांनी कुठल्याही पक्षाने कोणालाही महिला म्हणून या जिल्ह्याच्या खासदार म्हणून उमेदवारी दिली नव्हती. आम्हाला खूप अभिमान आहे की उद्धव साहेबांनी या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व दिल्लीत करण्यासाठी एका महिलेला उमेदवारी दिलेली आहे, सर्वसामान्य शिवसैनिकाला उमेदवारी दिलेली आहे आणि महिलांच्या संदर्भातले रोजचे प्रश्न हे मांडण्यासाठी दिल्लीत पाठवायचे आहे त्यांना. आणि म्हणून भारतीताई अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातले आहेत, त्यांना दिल्लीमध्ये पाठवून खास करून महिलांचे जे महागाईच्या संदर्भातले जे प्रश्न आहेत, मग महागाई इंधन दरवाढीचा असेल, गॅस सिलेंडरचा दरवाढीचा असेल, या सर्व संबंधातले प्रश्न मांडण्यासाठी तिथं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जे आदिवासी विरोधी, संविधान विरोधी जे सरकार आहे त्याला खाली खेचण्यासाठी एक कणखर आदिवासी नेतृत्व या जिल्ह्यातनं दिल्लीमध्ये जाणार आहे की जे आदिवासींच्या हक्कांच्या संरक्षणासाठी तिथं आवाज उठवेल, संविधानाच्या संरक्षणासाठी आवाज उठवेल, सर्वसामान्य लोकांच्या संरक्षणासाठी आवाज उठवेल. एवढा कणखर आवाज आपल्याला दिल्लीमध्ये पाठवायचा. आम्हाला सगळ्यांना विनंती आहे की यूट्यूब कलाकार आपण सगळेजण आहात, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण या यूट्यूबच्या माध्यमातून आपण पोहोचावं.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
निशाणी मशाल.
आणि सगळ्यांना एकदा की भारतीताई कामडी या पालघर जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिलेले आहेत. कोरोना काळामध्ये त्यांनी उत्तम पद्धतीचं काम केलेलं आहे आणि म्हणूनच त्याची एक पोचपावती म्हणून आणि एकनिष्ठ म्हणून बरेच गद्दार झाले, बरेच खोके आणि बोके विकले गेले, परंतु एक सर्वसामान्य शिवसैनिक निष्ठेने राहिले आणि त्याचं आपल्याला सगळ्यांना ती जाणीव ठेवायची आहे.
हो, चला.